या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
2000 रुपयांची लाच घेताना दक्षिण सोलापूर पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडला आहे. 2000 रुपयांची लाच घेताना दक्षिण सोलापूर पंचायत समितीचा विस्तार अधिकारी अडकला. संदीप सुधाकर खरबस असे आरोपीचे नाव आहे. विशेष म्हणजे त्याचे वडील सुधाकर खरबस हे निवृत्त पोलीस निरीक्षक होते. सदर बाजार पोलीस ठाण्यातही त्यांनी काही काळ काम केले. आता त्याच पोलीस ठाण्यात त्यांच्या मुलाविरोधात लाचखोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळगाव येथे 15व्या वित्त आयोग अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरणाचे काम एका ठेकेदाराने केले आहे. या कामाचे 1 लाख रुपयांचे बिल मिळवण्यासाठी त्यांनी दक्षिण पंचायत समिती कार्यालय येथे प्रस्ताव सादर केला होता. त्याचा पाठपुरावाही सुरू होता, परंतु बिलाची रक्कम ग्रामपंचायतच्या खात्यातून काढण्याची परवानगी देण्याकरिता खरबस याने ठेकेदाराकडे 2000 रुपये लाचेची मागणी केली. त्यावर ठेकेदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे 30 ऑक्टोबर रोजी तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांनी सापळा रचला.